नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल Marathi Corner मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. तर सातवा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने जी आर प्रसारित केलेला आहे, तो थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
तर या ठिकाणी आपण हा जी आर पाहणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर सातव्या हप्त्यासाठी निधी किती वितरित होणार आहे? एक हजार नऊशे बत्तीस कोटी. हा शासन निर्णय कधी आलेला आहे, कधी प्रसारित झालेला आहे? तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती अशी आहे, या ठिकाणी आपण थोडक्यात पाहू. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना रा योजना राबवण्यात आली आहे. तर असे दोन्ही योजनेचे मिळून आपल्याला बारा हजार रुपये हे वर्षाला मिळत असतात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता व तसेच सहावा हप्ता असे वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने येथे त्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये जे विसाव्या हप्त्यामध्ये पात्र लाभार्थी होते त्यांनाच हा नमो महासन्मान निधी योजनेचे पैसेही मिळणार आहेत. लक्षात असू द्या. कृषी आयुक्तालयाने पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या पी एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत याकरिता एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्याच अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्या सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. तर या ठिकाणी हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकोणीसशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शासनानं मान्यता दिलेली आहे. तर याची तारीख अजून ठरलेली नाही कोण्या तारखेला, हे दहा बारा दिवसामध्ये पण पडू शकतात. संभवतः एखाद्या कार्यक्रमामध्ये हा हप्ता महासन्मान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करू शकतात. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.